पूर्वीच्या पराभवाची जखम अजूनही विसरलेलो नाही. लोकसभा लढवायची आहे पण स्वतःच्या स्वराज्य पक्षाकडूनच. महाविकास आघाडीचा पाठिंबा हवा पण कुठल्याही पक्षात जाणार नाही. या भूमिकांमुळे माजी खासदार sambhajiraje Chatrapati सध्या चर्चेत आहेत. त्यामुळंच कुठेतरी कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकच प्रश्न पडलाय की sambhajiraje लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी नेमकी टाळी कोणाला देणार, नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. लोकसभेच्या 2009ला संभाजीराजेंना निवडणुकीत धक्कादायक पराभवानंतर माजी खासदार sambhajiraje हे राजकीय विजवानात गेल्यासारखी स्थिती होती. पण 2016मध्ये राष्ट्रपती नियुक्त कोट्यातून ते राज्यसभेवरती खासदार म्हणून गेले. 6 वर्षाच्या काळात त्यांनी गडकिल्ल्यांचे संवर्धन केले. त्यांच्या प्रयत्नातूनच रायगड प्राधिकरणाची स्थापना झाली. त्यासाठी कोट्यवधींचा निधी मिळाला. अशी काही उल्लेखनीय कामे सोडता त्यांच्याकडून दुसरे काही झाले नाही. तर राज्यसभेची मुदत संपत असतानाच आमदारांतून होणारी राज्यसभेची निवडणूक लढवण्याची घोषणा त्यांनी केली. त्यावेळीही त्यांना शिवसेनेकडून उमेदवारीची ऑफर होती, पण भाजपच्या कोट्यातून पूर्वी खासदार झाल्यानंतर शिवसेनेची उमेदवारी घ्यायची कशी, यामुळे तिथेही त्यांच्याकडून अपेक्षाभंग झाला. परिणामी निवडणुकांमध्ये मिळाले त्यांना मुश्किल झाली. sambhajiraje या निवडणुकीत उमेदवार असते तर कदाचित ही निवडणूक बिनविरोधी झाली असती. आता लोकसभेच्या उमेदवारीची चर्चा सुरू असताना त्यांच्याकडून पुन्हा धडसोड भूमिकेचे समर्थन होताना दिसत आहे. सद्यस्थितीत महाविकास आघाडीतील काँग्रेस वगळता शिवसेना ठाकरे गट आणि पवारांच्या राष्ट्रवादी गटाकडून ताकदीचा उमेदवार नाहीये. त्यामुळे काँग्रेसची कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील बाजू भक्कम असली तरी बाजीराव खाडे वगळता दुसरे नाव समोर येत नाही. तर राष्ट्रवादीतून VB Patil ही तर जागा कोणालाही मिळाली तर उमेदवार मीच असा ठेवूनच गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके प्रचाराला लागलेत. अशा स्थितीतील महाविकास आघाडीकडून sambhajiraje यांनीच उमेदवारी घ्यावी यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. पण sambhajiraje यांच्याकडून मात्र यासाठी प्रतिसाद दिसत नाही. महाविकास आघाडीचा पाठिंबा हवा पण स्वराज्यमधूनच लढणार यावर ते ठाम आहेत. पण राज्यसभा निवडणुकीत शिवसेनेत चालून आलेली उमेदवारी नाकारल्याने शिवसेनेचाच त्यांनी उमेदवारी घेण्यास विरोध असल्याचे समजते. त्यातही ते स्वतःहून कोल्हापूरमधून लढणार की नाशिक किंवा अन्य मतदारसंघातून याविषयी अजून स्पष्टता नाही. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे विदर्भ मराठवाडा भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग असू शकेल. पण कोल्हापूरचे राजकारणच वेगळे आहे. या जिल्ह्यात कोणालाही निवडणूक देण्यापेक्षा पाडायचे कोणाला यावरच जास्त मतदान होते. त्याचा अनुभव त्यांनीही घेतला आहे. या पार्श्वभूमीवर संभाजीराजेंचे नेमकं चाललंय काय असा प्रश्न सध्या तरी राजकीय वर्तुळात पडलाय. पण त्यामुळंच 2024च्या लोकसभा आता तोंडावरती आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात sambhajiraje महायुतीला टाळी देतात की महाआघाडीला टाळी देतात हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? sambhajiraje छत्रपतींनी महाविकास आघाडीसोबत यावं की महायुतीसोबत जावं? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.